Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास chaitranavratri निमित्तची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आता ही माहिती कशा संबंधी आहे तर उद्या अष्टमी आहे. नवरात्रमधील दुर्गाष्टमी ही विशेष मानली जाते आणि ह्या दुर्गाष्टमी निमित्तच आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. अष्टमी, नवमी ह्या दोनही तिथी खूप विशेष मानल्या जातात, त्यामुळे या दिवशी आपल्याला आवर्जून काही कामं करायचे आहे. जसं अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र सुरू होतात तसं आपण सेवा करतो ना, तशाच पद्धतीच्या ह्या नवरात्रामध्ये देखील केल्या जातात. आणि या संबंधीचे मागचे व्हिडिओ तुम्ही बघितले असाल आणि त्या पद्धतीने जर सेवा केल्या असतील तर नक्कीच तुमच्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहणार आहे. पण काही ते व्हिडिओ बघितले नसतील किंवा काहींना माहीत नसेल तरीही अजून तुमच्यासाठी देखील वेळ गेलेली नाही. उद्याचा दिवस खास तुमच्यासाठीच असणार आहे. त्यामुळे दुर्गाष्टमीला होता होईल तितकी देवीची सेवा करायची आहे, आराधना करायची आहे आणि सोबतच काही छोटे मोठे उपाय देखील करायचे आहे. त्याने निश्चितपणे आपल्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहण्यास मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, उद्या पाच एप्रिल दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. या दिवशी दुर्गाष्टमी पडत आहे आणि ह्या दुर्गाष्टमीला आपल्या घराच्या भरभराटीसाठी, आपल्या घराच्या आणि कुटुंबाच्या सौख्यासाठी आपल्याला काही गोष्टी करणं गरजेचं असणार आहे. त्या तर, तर त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्या सकाळी आपल्याला लवकरच उठायचं आहे. आता लवकर उठल्यानंतर आपली अंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ते म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला हळदीचं पाणी शिंपडून घ्यायचं आहे किंवा अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि जो उंबरा आहे त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचा आहे. त्यानंतर हे करून झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी उंबऱ्यावर किंवा उंबऱ्याच्या आजूबाजूला जिथे तुम्हाला शक्य होणार आहे तिथे एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावताना त्या दिव्यामध्ये शक्यतो लाल रंगाचीच वात घालायची आहे. तुमच्याकडे कलावा असेल तर तो घ्या, नाहीतर जी कापसाची वात आहे त्याला थोडंसं कुंकवाचं बोट लावा. अशा पद्धतीने लाल कलाव्याची, लाल वातीचा दिवा आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे. हा दिवा लावताना खाली एक प्लेट घ्या, त्यावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. हळदी कुंकू अक्षता अर्पण करून मग त्यावर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करावी अशी प्रार्थना मनोभावे या दिव्याला करायची आहे. दिवा म्हटलं तर बघा, दिवा आपली प्रत्येक सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे अशा प्रकारचा दिवा आपल्याला शक्य होईल तितक्या लवकर आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये देखील अशाच पद्धतीचा एक दिवा लावायचा आहे. आता तुमचं देवघर जर ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर डायरेक्ट तुम्ही देवघरामध्ये तशा पद्धतीचा दिवा लावू शकतात, पण नसेल तर घराचा कुठलाही ईशान्य कोपरा जो आहे त्या ठिकाणी सेम अशाच पद्धतीचा लाल कलाव्याचा दिवा किंवा लाल वातीचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तिथेही अशाच पद्धतीचे आपल्याला स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं आहे आणि हे एक छोटंसं काम किंवा ही छोटीशी सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर बघा, तुमची जी काही देवपूजा आहे ती तुम्ही करून घेणार आहात. जेव्हा तुम्हाला वेळ मिळणार आहे तेव्हा तुम्ही ती करू शकतात. या व्यतिरिक्त अष्टमी निमित्त आपल्याला कुलदेवीची कुठली सेवा करायची आहे तर ज्यांचे दुर्गा सप्तशतीचे पाठ आहे त्यांच्याकडून दुर्गा सप्तशतीच्या पाठाची सेवा होणारच आहे. म्हणजे ज्यांनी अजून एकही पाठ केलेला नाही आणि उद्या करण्याची इच्छा आहे किंवा उद्या त्यांना जमणार असेल तर आवर्जून एक दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा जमणार आहे तेव्हा करायचाच आहे. गर्भवती महिला असतील किंवा अगदीच काही त्रास असेल, म्हणजे बघा फार वेळ एखाद्या व्यक्तीला बसता येत नाही, गुडघेदुखीचा त्रास किंवा अन्य काही कारणास्तव एका बैठकीत तुम्हाला वाचणं शक्य होणार नसेल तर तुम्ही काही अध्याय सकाळी वाचा, काही दुपारी वाचा, काही संध्याकाळी वाचा, असं दिवसभरामध्ये तुम्ही एक पाठ पूर्ण करू शकतात. पण ज्यांना एका बैठकीत करणं शक्य आहे त्यांनी करू त्यांनी आवर्जून दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा. ज्यांना खाली बसणं शक्य नाही त्यांनी खुर्चीवर बसून केलं तरीही चालेल, पण फक्त बसताना आसन जमिनीवरही टाकायचं आहे आणि जर तुम्ही खुर्चीवर बसून सेवा करणार आहात तर मग खुर्चीवर देखील आपल्याला आसन टाकूनच बसायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही कुठली सेवा करू शकतात तर बघा तुम्ही कुंजिका स्तोत्रम वाचू शकतात, ते देखील अतिशय प्रभावीरित्या काम करत असतं. देवीचं अथर्व शीर्ष दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये दिलेलं आहे, ते देखील तुम्ही वाचू शकतात. त्यासोबतच तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये लवंगाची एक सेवा सांगितलेली आहे, महालक्ष्मी अष्टक. एक एक लवंग घेऊन आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि असं अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणून हे अकरा लवंग आहे त्या माता लक्ष्मीला आपल्या कुलदेवीला समर्पित करायच्या आहे. तर ह्या ज्या अकरा लवंग आहे त्या आपल्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहे. ही सेवा देखील तुम्ही उद्याच्या दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. त्यानंतर बघा या व्यतिरिक्त देवी मातेला आपण अर्पण काय करू शकतो तर देवी मातेची जर तुम्ही अजूनही ओटी भरलेली नसेल आणि तुम्हाला ओटी भरण्याची इच्छा असेल तर उद्या अष्टमी आहे, दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्हाला ओटी भरायची आहे. ओटी कशी भरावी या संबंधीचा व्हिडिओ आपण मागे बनवलेला होता तर तो तुम्ही बघू शकतात. तरीही थोडक्यात सांगते. बघा एक ताट घ्यायचं मोठं, त्यामध्ये साडी, ब्लाऊज पीस, गजरा, जे काही आपलं सामान असतं, शृंगाराचं जे सामान असतं त्यापैकी जेवढं तुम्हाला घेणं शक्य होणार आहे ते त्यावर ठेवायचं आहे. त्यासोबतच विड्याचं पान म्हणजेच तांबूल देखील आपल्याला ठेवायचं आहे. त्याशिवाय आपली ओटी अपूर्ण असते. एक श्रीफळ ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने देवी मातेची ओटी भरायची आहे. पण ज्यांना अगदी साडी घेणं शक्य नसेल त्यांनी फक्त ब्लाऊज पीस घेतला तरीही चालणार आहे, हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. पण देवीची ओटी तुम्हाला उद्याच्या दिवशी भरायचीच आहे. या नऊ दिवसांमध्ये जर तुम्ही अगोदर ओटी भरलेली असेल तर मग हरकत नाही, पण देवी मातेचं कुठे मंदिर जवळ असेल तर त्या ठिकाणी जाऊन एक श्रीफळ तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आता तुम्हाला होम केलेला बघायला मिळेल, त्या होमामध्ये देखील श्रीफळ अर्पण केला जातो. तशा पद्धतीने होमा होमामध्ये जरी तुम्ही नारळ अर्पण केला तरीही चालणार आहे. त्यानंतर बघा तुळशी मातेला देखील आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. तर तुळशी मातेला आपल्याला काय काय अर्पण करायचं आहे तर सवाष्णींचं जे काही लेणं असतं त्यापैकी एखादी वस्तू तुम्ही तुळशी मातेला अर्पण करू शकतात. जसं की हिरव्या बांगड्या आहे, तुम्ही दोन जरी हिरव्या बांगड्या त्या ठिकाणी ठेवल्या तरीही चालणार आहे, पण तुळशी मातेसाठी अशा प्रकारे बांगड्या ठेवायच्याच आहे. आता आपल्या हाताला बसतील अशा मापाच्या बांगड्या आणल्या, तुळशी मातेजवळ ठेवल्या आणि दोन तीन दिवसांनी त्या उचलून आपण स्वतः घातल्या तरीही चालणार आहे. किंवा एखादी गरजू महिला आहे तर मग त्या महिलेला तुम्ही ज्या तुळशीला आपण अर्पण केलेल्या वस्तू आहे त्या तिला दिल्या तरीही चालणार आहे. बघा, दोघांपैकी तुम्ही काहीही करू शकता. आता तुळशी मातेला या व्यतिरिक्त अजून काय अर्पण करू शकतात तर लाल रंगाचा कलावा आहे, चुनरी आहे, हे देखील तुम्ही अर्पण करू शकतात. किंवा साडी चोळी जर तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायची असेल तर ती देखील तुळशी मातेसमोर ठेवून तुम्ही अर्पण करू शकतात. दिवसभर त्या ठिकाणी ठेवायचं, संध्याकाळच्या वेळेस एखाद्या सवाष्णीला घरी बोलवायचं, तिला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर ही जी साडी चोळी आहे ती तिला तुम्ही भेट म्हणून देऊ शकतात किंवा तुम्ही स्वतःसाठी जरी ठेवलात तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जसं सोपं वाटणार आहे तसं करू शकतात. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी जर तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा असेल तर ते देखील तुम्ही निश्चितपणे करू शकतात. आता दानांमध्ये अन्नदान हे श्रेष्ठ मानलेलं आहे, त्यामुळे पैशांच्या स्वरूपात दान करण्यापेक्षा एखाद्या गरजू व्यक्तीला, भुकेल्या व्यक्तीला जर तुम्ही काही खायला दिलं तर निश्चितपणे त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. या व्यतिरिक्त तुमची जशी इच्छा असणार आहे तशा पद्धतीने तुम्ही दान करू शकता. मंदिरामध्ये जरी तुम्ही दक्षिणा ठेवून दिली तरीही चालणार आहे, पण दान हे नेहमी गुपितच ठेवायचं आहे हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर आपल्या इच्छापूर्तीसाठी देखील आपल्याला उद्याच्या दिवशी एक छोटासा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तो मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेला होता, तुम्ही ऐकलेलाही असेल किंवा तुमच्या घरी तुमच्या मोठ्यांनी म्हणजे आपली आई वडील असतात, आपले आजी आजोबा असतात, त्यांनी केलेलं असेल, कारण फार पूर्वीपासूनचा हा उपाय आहे जो बऱ्याच घरांमध्ये केलेला जातो आणि त्याचा अनुभवही शंभर टक्के मिळतो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर एक सुपारी लागणार आहे आणि एक एक रुपयाचं नाणं लागणार आहे. फक्त ह्या दोन गोष्टी तुम्हाला लागणार आहे आणि एक लाल रंगाचा कपडा लागणार आहे. तर करायचं काय, तुमची जी काही पूजा आहे ती करून घ्यायची, नंतर हा जो कपडा आहे तो कपडा घ्यायचा, त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं, ही जी सुपारी आहे ती ठेवायची, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं, एखादं फूल असेल तर फूल अर्पण करायचं, नाहीतर अक्षत अर्पण करायच्या. हे सगळं अर्पण करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती इच्छा त्या ठिकाणी सांगायची आणि देवी मातेला सांगायचं की अशा अशा इच्छेसाठी मी पुरेपूर प्रयत्न करत आहे, मेहनत घेत आहे, पण तरीही त्या कामाला यश मिळण्यासाठी मला तुझा आशीर्वाद हवा आहे, म्हणूनच मी ही भागबांधणी करत आहे. ही भागबांधणी याच्यासाठी करत आहे की जेव्हा माझी इच्छा पूर्ण होणार आहे तेव्हा ही भागबांधणी घेऊन मी तुझ्या मूळ स्थानावर येईल आणि तिथे ही भागबांध बांधणी अर्पण करेल. अशा पद्धतीने तुम्हाला देवी मातेला सांगायचं आहे आणि ही भागबांधणी बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. बघा, भागबांधणीचा अतिशय जुना आणि प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही निश्चितपणे करून बघा. तुमची अडलेली कामे मार्गी लागण्यासाठी किंवा तुमची इच्छा अपूर्ण आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी एकदा तुम्ही हा उपाय करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, एकदा की भागबांधणी केली आणि त्यानंतर तुमची इच्छा पूर्ण झाली की तुम्हाला मूळ स्थानावर दर्शनाला जायचं आहे. मूळ स्थान म्हणजे काय, तर बघा, तुमची कुलदेवी समजा तुळजापूरची असेल, माहूरची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायचं आहे, साडी चोळी अर्पण करायची आहे, जो आपला कुलाचार असतो तो त्या ठिकाणी जाऊन करायचा आहे. बऱ्याचदा आपल्या गावात देवी असते, आपण तिथे सगळं काही करत असतो, पण वर्षातून एकदा का होईना आपल्याला आपल्या देवीच्या मूळ स्थानावर जायचंच आहे हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, उद्या अष्टमीच्या दिवशी ह्या ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या पाळण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी अगदी नऊ ते दहा जरी गोष्टी सांगितल्या असल्या तरीही या सगळ्याच करा असं या ठिकाणी सांगत नाही. तुम्हाला जे जे करणं शक्य होणार आहे ते ते तुम्ही यापैकी करू शकतात. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही तुम्ही विचारू शकतात. आपल्या swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.